तरुणांसाठी बासष्ट हजार कोटींहून जास्त खर्चाच्या योजनांचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार उद्घाटन. भारताविरोधात आगळीक केल्यास किंवा दहशतवादाला आश्रय देत राहिल्यास पाकिस्तान इतिहास जमा होईल, लष्कर प्रमुखांचा पाकिस्तानला इशारा. डोनाल्ड ट्रम्प यांच्या शांतता प्रस्तावानुसार सर्व ओलिसांची मुक्तता करायला हमासची तयारी. ट्रम्प यांच्या नेतृत्वाखालील प्रयत्नांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं स्वागत. दोन हजार एकोणतीस पर्यंत संरक्षण निर्यात पन्नास हजार कोटी रुपयांवर पोहोचण्याचा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा विश्वास. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दी बा पाटील यांचंच नाव दिलं जाणार, पंतप्रधानांनी प्रस्तावाला मंजुरी दिल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली माहिती. वर्षानुवर्ष रखडलेली अनुकंपा नियुक्ती प्रकरणं मार्गी लावण्यासाठी आज पाच हजार एकशे सत्त्याऐंशी उमेदवारांना शासकीय नोकरीची नियुक्तीपत्र केली जाणार प्रदान. अहमदाबाद इथे सुरू असलेल्या वेस्ट इंडिज विरुद्धच्या मालिकेतल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताची पहिल्या डावात दोनशे शहाऐंशी धावांची आघाडी, पाहुण्या विंडीजची दुसऱ्या डावात अडखळत सुरुवात. जागतिक पॅरा ॲथलेटिक्स या दिव्यांग क्रीडापटूंच्या अजिंक्यपद स्पर्धेत निषाद कुमार, सिमरन शर्मा यांनी पटकावली सुवर्णपदकं. आणि शक्ती चक्रीवादळाच्या प्रभावामुळे आजपासून पुढील चार दिवस राज्याच्या विविध भागांमध्ये मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा इशारा.